तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण पाहत आहात हे पाताळगंगेचं सुंदर असे दृश्य. तर ही कृष्णा नदीच्या पाठीमागे आहे पाताळगंगा आणि चोहोबाजूनी इथं डोंगर आहे. तर आता आपण आलेलो आहोत श्री श्रीशैलम येथील पाताळगंगेच्या स्नानासाठी. तर प्राचीन श्री मल्लिकार्जुन मंदिरापासून फक्त एक किलोमीटरच्या अंतरावर पाताळगंगा हे श्रीशैलम टूरला भेट देण्यासाठी आणखी एक ठिकाण आहे. कृष्णा नदीच्या मागच्या पाण्यात वसलेली पाताळगंगा अत्यंत शुभ मानली जाते. त्यात औषधी गुणधर्म असल्याचेही म्हटले जाते. अनेक भाविक येथे पवित्र पाण्यात स्नान करताना दिसतात. असे मानले जाते की येथे स्नान केल्याने विविध प्रकारचे त्वचारोग दूर होतात. पाताळगंगेला जाण्यासाठी पायऱ्या बांधलेल्या आहेत. नदीच्या पाण्याच्या जोरावर भाविकांना उभे राहण्यासाठी लोखंडी साखळ्याही आहेत. डुबके घेताना ते साखळ्या धरून धरू शकतात. हनुमान मंदिरापासून पाताळगंगेला जाण्यासाठी सुमारे पाचशे पायऱ्या आहेत. पाताळगंगा ही आंध्र प्रदेशमध्ये असल्यामुळे आपल्याला विविधतेने नटलेला हा भारत किंवा विविधतेने नटलेले लोक पाहायला मिळतील. इथं रांगोळ्यांचं खूप असं महत्त्व आहे. आपल्याला दारोदारी इथं रांगोळ्या पाहायला मिळत्यान विविधतेने आणि इथे मंदिराची रचना ही वेगळीच आहे. तर चला आता आपण जाऊया पाताळगंगेच्या पात्राकडे. तर आपल्याला स्नान करायचं आहे आणि तिथं पाताळगंगेची पूजा करायची आहे. आजूबाजूच्या भागातील टेकड्यांचे विहंगम असे दृश्य, तिथली हिरवळ आणि श्रीशैलम धरणाचे निर्मळ पाणी देते ते एकदम अविस्मरणीय असे आहे.
हळूहळू उतरा, हळूच.
कृष्णा नदीच्या मागच्या पाण्यात वसलेली जी पाताळगंगा आहे तर ती अत्यंत शुभ मानली जाते. त्यात औषधी गुणधर्म असल्याचेही म्हटले जातात. अनेक भाविक येथे पवित्र स्नान करताना दिसतात. असे मानले जाते की येथे स्नान केल्याने विविध प्रकारचे त्वचारोग बरे होतात. तर आम्हीही येथे स्नान केले आणि सर्व मैत्रिणींनी आम्ही पाताळगंगेची पूजा करण्यासाठी इथं दिवे पेटवलेले आहेत. तर आम्ही घरूनच दिवे आणलेले होते. तर इथं दिवे पेटवून आम्ही पाताळगंगा देवीची ओटी भरली. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये गंगेला मातेचे स्थान दिले जाते. तर या गंगा मातेची आम्ही ओटी भरून आणि तिला सूर्याला अर्घ्य देऊन आणि सर्व सर्व महिलांनी अशा पद्धतीने आम्ही पूजा केलेली आहे पाताळगंगेमध्ये.
तर चित्तथरारक दृश्यासोबत येथे बोटीतून प्रवासाचा आनंदही घेता येतो. सुमारे वीस मिनिटात बोट राईड उपलब्ध आहे. तर पाताळगंगा येथे नौका विहाराच्या वेळाही नऊ ते संध्याकाळी पाच पर्यंत असतात.
नमस्कार मंडळी, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर आज आपले चारधाम यात्रेचे दुसरा दिवस तिसरा दिवस आहे आणि आज आम्ही आलेलो आहोत श्रीशैलमला. तर पाताळगंगा येथे आलेलो आहोत आज. तर पूर्ण व्हिडिओ पहा. तर खूप छान ट्रिप झालेली आहे आमची आणि हे आहेत आमचे ट्रिपचे सर्वे सर्वा विजय चौधरी. तर मैत्रिणींबरोबर माझी ट्रिप चालू आहे चारधाम यात्रेची. तर त्यामधील एक धाम यात्रा आपली सुरू आहे सध्या रामेश्वरमची. तर संपूर्ण व्हिडिओ पहा स्किप न करता.
सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुले ही उसकी ओहे गुलसिता हमारा. तर अशा पद्धतीने विविधतेने नटलेला हा भारत आहे. आणि आज एकादशी होती, पातालगंगेमध्ये आमचे स्नान झालं आणि आमच्या टूरमध्ये आज केलेली आहे साबुदाणा खिचडी. तर सर्वांनी साबुदाणा खिचडीचा मस्त असा आनंद घेतला. त्याबरोबर काकडीही होती.
श्रीशैलम येथे आलोय आता दर्शनाला निघालोय आम्ही सगळी मंडळी.
तर चला आता आपण जाऊया श्रीशैलम येथे मंदिरात दर्शनाला. तर हे सर्व बाहेरचं दृश्य आहे. तर खूप सुंदर दृश्य, खूप स्वच्छता आणि खूप नीटनेटकं असं सर्व हे दृश्य आहे. तर आपण श्रीशैलमच्या मंदिरात जातो त्यावेळेस आपल्याला मोबाईल तेथे अलाउड नाही. तर आपल्याला चप्पल, मोबाईल, आपली पर्स हे सर्व बाहेरच ठेवायचं आहे.
ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय. हर हर
महादेव, शिव हर शंकर नमामि
हर हर. मी शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो, शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो, हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
तुम्ही असे एकशे आठ नाव घ्यायचे.
ओम महेश्वराय नमः.
ओम पिनाकिने नमः.
ओम पिनाकिने नमः.
ओम शशिशेखराय नमः.
ओम शशिशेखराय नमः.
ओम वामदेवाय नमः.
ओम वामदेवाय नमः.
ओम विरूपाक्षाय नमः.
ओम विरूपाक्षाय नमः.
ओम कपर्दिने.
तर श्रीशैलम येथील मंदिरात मोबाईल अलाउड नसल्यामुळे आपण तिथलं काहीही दृश्य टिपू शकलेलं नाही. तर छत्रपती शिवरायांचं येथे एकमेव असं मंदिर आहे श्रीशैलममध्ये. तर चला आता आपण जाऊया छत्रपती शिवरायांच्या मंदिरात. तर येथे सर्व अशी माहिती आहे. शिवरायांनी येथे धा ध्यानधारणा केलेली होती आणि श्रीशैलम या महादेवाचा वरदहस्त शिवरायांच्या डोक्यावर होता. आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत मानल्या जाणाऱ्या श्री छत्रपती शिवराय तर यांनी आपल्या हिंदू स्वराज्याची स्थापना केली.
जय.
तर हे मंदिर पहिलंच मंदिर श्रीशैलममध्ये आहे.
इथं घे
तर चला पाहूया आपण.
शैलमचं मंदिर. हा जय महादेव
तर इथं छत्रपती शिवरायांच्या पूर्ण सभेची मांडणी आहे. तर त्यांचे इथं सरदार आहेत आणि छत्रपती शिवराय सोन्याच्या सिंहासनावर बसलेले आहेत. तर अशा पद्धतीने ही त्यांची सभा आहे.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. शहाजी राजे और राजमाता जिजाऊ शिवी शिवाई देवी का दर्शन लेने शिवनेरी जाते हैं. शहाजी राजे और राजमाता जिजाऊ शिवाई देवी के दर्शन लेने शिवनेरी जाते हैं. उस समय राजमाता जिजाऊ गर्भवती है और प्रसूति का दिन पास है. राजमाता का ध्यान रखने के लिए अनुभूति वैद्य शिवनेरी पर तैनात है. शिवाजी महाराज का जन्म दिनांक उन्नीस फरवरी छत्तीस को जब आकाश में ग्रह नक्षत्र अत्यंत शुभ स्थिति में थे, तब तब शहाजी राजे की पत्नी जिजाऊ ने शिवनेरी किले पर एक पुत्र को जन्म दिया. इस पुत्र का जन्म शिवनेरी पर हुआ था, इसलिए इसका नाम शिवाजी रखा गया. शहाजी राजे अपने बड़े पुत्र संभाजी के साथ शिवाजी को देखने आए. शहाजी राजे ने पुत्र जन्म की खुशी में बड़ा दान धर्म किया. इथं सगळं माहिती आहे ना, शिवाजीची शिक्षा कशी झाली, शिवा शिवरायांनी काय शिक्षण घेतलं, तोरणा, राजगड किल्ले, कोणत्या कोणत्या किल्ल्यावर कब्जा केला.
तोरणा और राजगड.
छत्रपती शिवराय जेव्हा श्रीशैलमला आले तर त्यावेळी त्यांनी या श्रीशैलम जे ज्योतिर्लिंग आहे तर त्याचा जीर्णोद्धार केलेला होता. आणि शिवराया शिवरायांचं इथं पहिलंच असं मंदिर आहे शिवरायांचं. महाराष्ट्रातही शिवरायांचं मंदिर नाही, पर श्रीशैलम या ठिकाणी शिवरायांचं मंदिर आहे. तर आपण पाहू शकता पाठीमागं खूप सुंदर असं सभा आहे, सभा भरलेली आहे शिवरायांची, है ना का. आणि सगळा म्हणजे जी माहिती आहे ना शिवरायांच्या जन्माची, जन्मापासून तर त्यांनी कोणते किल्ले आपल्या महाराष्ट्रात जिंकलेले आहेत ते सर्व किल्ल्यांची माहिती पण इथं आहे. तर पहिलंच मंदिर शिवरायांचं इथं आहे श्रीशैलम इथं. तर राजमाता जिजाऊ ज्यावेळी गरोदर होत्या तर त्यावेळी त्यांना शैलम श्रीशैलम जे महादेव असतात त्यांनी त्यांची प्रसूती केली होती, म्हणजे वैद्य म्हणून तिथं गेले होते प्रसूतीला. हा, तर मग त्याच्यामुळं त्यांच्यावर वरद हस्त होता.
स्थापन करण्यात आलं.
तर मग त्याच्यामुळं इथं शिवरायांचं मंदिर स्थापन करण्यात आलं, कारण शिवरायांनी श्रीशैलमचा जीर्णोद्धार केलेला आहे.
तर शिवरायांच्या जन्मापासून आणि शिवरायांची पूर्ण अशी कारकीर्द येथे पूर्ण अशी कोरलेली आहे.
राजगड दिसतोय.
शिवरायांनी कोणते किल्ले जिंकले हेही येथे सर्व माहिती आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे या मंदिरामध्ये.
आता कधी यावं तुमच्याकडे?
तर खूपच सुंदर अशा पद्धतीने इथं सर्व असं जपलेलं आहे आणि सर्व सुंदर अशी माहिती आपल्याला पाहायला मिळते. तर येथे पुन्हा त्या शेजारी ध्यान मंदिर आहे. तर शिवाई देवीच्या समोर शिवरायांनी येथे ध्यानधारणा केलेली होती. तर शिवराय बरेच दिवस श्रीशैलममध्ये स्थित होते, ध्यानधारणेसाठी ते आलेले होते. तर महाराष्ट्राचं कुलदैवत आंध्र प्रदेशमध्ये पाहून खूप असा आनंद होतो आपल्यालाही. तर या भागातही सोळाशे सत्याहत्तरमध्ये शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केलेली होती.
ध्यान मंदिर, ध्यान मंदिर होतं इथं. भ्रम भ्रमरांबा.
तर शिवरायांनी जेथे ध्यान केलेलं होतं तर हे ध्यान मंदिरही येथे आहे. आणि शिवरायांच्या शिवरायांनी इथे काय काय कारकीर्द केली किंवा हिंदवी स्वराज्य कसे स्थापन केले हे सर्व आपल्याला ह्या बाहेरच्या फलकावर पाहायला मिळतं. आणि आता श्रीशैलममधून आम्ही निघालेलो आहोत पुन्हा पुढच्या प्रवासाला. तर आपल्याला हे बाह बाहेरचं दृश्य दाखवते मी. तर हे सर्व व्हिडिओ मी गाडीतूनच घेतलेले आहेत आणि हे व्हिडिओ करण्यासाठी मला थोडासा विलंब झाला, कारण प्रवासामध्ये असल्यावर एडिटिंग व्यवस्थित करता येत नाही, तर त्यामुळं व्हिडिओ थोडेसे आपले वे हळूहळू येणार आहेत, तर त्याबद्दल माफी असावी. आणि आता आपल्याला जायचं आहे दुसऱ्या मंदिरात पुढच्या प्रवासासाठी. तर चला आता मी तुम्हाला घेऊन जाते पुढच्या प्रवासासाठी.
तर प्रवासात जाताना तुम्हाला एक विहंगम असं दृश्य दाखवते. तर या आंध्र प्रदेश या भागामध्ये पूर्ण असं मिरचीची शेती आहे. तर लालच मिरच्या त्या झाडाला येतात आणि आम्हाला या पूर्ण परिसरामध्ये मुरच मिरच्याचे असे लाल भडक ढीगची ढीग नजरेचा नजरेस आले आणि तिकडच्या लोकांनी असे पूर्ण असे मिरच्याचे खळे केलेले होते. तर काही लोक लाल मिरच्या तोडत होते, काहींनी मिरच्या सुकायला टाकलेल्या होत्या उन्हामध्ये. तर हे दृश्य थोडंसं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीने इकडचं सर्व शेती किंवा इकडचं सर्व परिसर आहे, डोंगर, दऱ्या, झाडी झुडपे. तर खूप सुंदर असं दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. तर जेथे आम्ही मुक्कामासाठी थांबतो किंवा जेवणासाठी थांबतो तर त्या जागेवर आम्ही अशा पद्धतीने हे सांस्कृतिक कार्यक्रम साजरे करत असतो. तर आमच्या गाडीमध्ये भरपूर असे अवली आहेत. तर या ज्या आजी तुम्हाला अगोदर दिसलेल्या आहेत तर त्या खूप असं त्यांचा आवाजही खूप सुंदर आहे. तर शॉर्टमध्ये त्यांचे व्हिडिओ मी बरेच असे टाकलेले आहे. गवळणी अभंग छान अशा त्या गातात आणि आता आम्ही सुद्धा इथं छान असं नृत्य केलेलं आहे. तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्याला काही ना काही पाहायला मिळणार आहे. तर हरिपाठ, पावली हे सर्व आणि खूप सुंदर अशी आमची ट्रिप ही सुरू आहे. तर गाण्यामुळं आपल्या व्हिडिओला कॉपीराईट क्लेम येतो, तर त्यामुळं मी गाणे सर्व स्किप केलेले आहेत, पण तरीही तुम्हाला नृत्यांचा नृत्याचा आनंद पाहायला मिळेल. तर आमच्याबरोबरच एक गुजराती लोकांची गाडी ही थांबलेली होती. तर आमचं पाहून त्या बायांनाही नाचण्याचा मोह झाला, तर त्याही आमच्यामध्ये सामील झालेले आहेत. आणि ह्या गुजराती स्त्रियांनी खूप सुंदर असं आमच्याबरोबर डान्स केलेला आहे. तर तेही तुम्हाला थोडंसं व्हिडिओमध्ये मी दाखवते. तर आपल्या या ट्रिप बरोबर कंटिन्यू राहा, तुम्हाला खूप सुंदर असं दृश्य पाहायला मिळणार आहे. किंवा आमची जी रामेश्वरम यात्रा आहे, एक धाम यात्रा, ती संपूर्ण अशी मी या व्हिडिओमध्ये टिपलेली आहे. तर व्हिडिओ हळूहळू मी एडिटिंग करून आणि तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. ट्रिपमध्ये आपल्याला व्हिडिओ एडिटिंग करता आले नाही, तर आता व्हिडिओ तुम्हाला पूर्ण असे पाहायला मिळतील आणि वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या परिसरामध्ये किंवा वेगवेगळ्या राज्यामधील भाषा, वेगवेगळ्या राज्यामधील विविधतेने नटलेले मंदिरं हे सर्व आपल्याला पाहायला मिळणार आहेत आपल्या व्हिडिओमध्ये. तर स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपल्या रामेश्वरम यात्रेचा छान असा आनंद घ्या. तर या महिलांनीही आमच्याबरोबर नाचण्याचा आनंद घेतलेला आहे. तर चला उद्या भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.